हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर मित्रमैत्रिणींनो, आजचा आपला व्हिडिओ असा आहे की आता उद्यापासून होणार आहे ghatasthapana. तर आपल्याला ghatasthapana केल्यानंतर आपण अखंड दिवा प्रज्वलित करतो, तर त्या दिव्यामध्ये आपल्याला अतिशय महत्त्वाच्या दोन वस्तू आपल्याला आवर्जून टाकायच्या आहे. तर त्या वस्तू कोणत्या आहे तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर तीन ऑक्टोबरला नवरात्री उत्सव सुरू होणार आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आई भगवतीची नऊ विविध स्वरूपांची पूजा केली जाते. आपण ghatasthapana अखंड दिवा लावून आई भगवतीला आवाहन करतो आणि या नऊ नऊ दिवसांमध्ये आई भगवती सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये निवास करते. आणि ज्यांच्या घरामध्ये ghatasthapana करत नसाल तरी आपण जिथे राहतो तिथे, म्हणजे आपण आता नोकरीनिमित्त किंवा कोणत्या कामानिमित्त बाहेरगावी राहत असो असाल तर आपण तिथे जर ghatasthapana करत न नसाल आणि आपल्या गावाकडे करत असाल तर आपण फक्त अखंड दिवा लावू शकता आपण जिथे राहतो तिथे. आई भगवतीसाठी अखंड दिवा आवर्जून लावायचा आहे, कारण अखंड दिवा आई भगवतीचं प्रतीक मानलं जातं. ज्या त्यामुळे आई भगवतीला आवाहन करून देवीची सेवा, उपासना, पूजा करावी आणि या नऊ दिवसांमध्ये अखंड दिवा कशा प्रकारे लावावा, दिव्यामध्ये कोणती वात लावावी, दिव्यामध्ये तेल टाकावं की तूप टाकावं, तसेच तेलाचा दिवा कोणत्या बाजूला लावावा आणि तुपाचा दिवा कोणत्या बाजूला लावावा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिव्यामध्ये तुम्हाला अशा कोणत्या दोन वस्तू टाकायच्या आहेत की ज्यामुळे दिवा विझणार नाही आणि आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आई भगवतीची आपल्यावरती अखंड कृपा राहण्यासाठी कोणत्या दोन वस्तू दिव्यामध्ये ठेवायच्या आहे, टाकायच्या आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुमच्याबरोबर आजच्या व्हिडिओमधून शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर बघा, ज्यांच्या घरामध्ये ghatasthapana केली जाते त्यांच्या घरामध्ये हा अखंड दिवा लावला जातो, पण ज्यांच्या घरामध्ये ghatasthapana केली जात नाही आणि फक्त अखंड दिवाच लावला जातो तर त्यांनी हा अखंड दिवा कुठे लावावा, तर आपल्या देवघरामध्ये अखंड दिवा तुम्ही लावू शकता किंवा तुमच्या देवघरासमोर जर पुरेशी जागा असेल, म्हणजे तुम्हाला तिथे चौरंग ठेवून जा लावणं शक्य होत असेल तर तिथे देखील तुम्ही लावू शकता किंवा पाटावरही लावू शकता. तर दिवा लावताना दिव्याला आसन द्यायचं आहे. चौरंगावरती किंवा पाटावरती आपल्याला एक कोरा का कपडा आथरून घ्यायचा आहे. त्यावर आपल्याला तांदूळाने अष्टदल कमल काढून घ्यायचं, त्यावरती हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. तर दिव्यामध्ये कोणती वात लावावी? तर दिव्यामध्ये तुम्ही कलाव्याची म्हणजे मौलीची किंवा कापसाची वात लावू शकता. पण ही वात तयार करताना तुम्हाला ती सव्वा हात लांब अशी आपल्याला बनवायची असते किंवा तुम्ही विकत आणून देखील लावू शकता. आता मार्केटमध्ये विकतही मिळतात. तर दिवा अखंड प्रज्वलित करायचा आहे. तर दिवा घेताना दिवा थोडा मोठा बघून घ्यायचा आहे किंवा तुमच्या समय तुमच्याकडे जर समय असेल तर त्यामध्येही तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करू शकता. तर दिव्यामध्ये तूप टाकावं की तेल टाकावं हे तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे काहीही टाकू शकता. पण जर तुम्ही हा दिवा अखंड तेलाचा लावलेला असेल तर तुम्ही त्याप्रमाणे तुपाचा दिवा अखंड माता लक्ष्मीला, आई भगवतीला प्रसन्न करून घेण्यासाठी लावू शकता. पण एक सांगेन, तेलाचा किंवा अखंड तेलाचा दिवा अखंड तुम्ही लावणार असाल तर शक्यतो तिळाचंच तेल दिव्यामध्ये घालावं. आता दिव्याची वात कोणत्या दिशेला करावी? तर तुम्ही दिवा जर नंदादीपमध्ये लावणार असाल तर ती ती जी वात असते तर ती सरळ वरच्या दिशेने जाते, म्हणजे ब्रह्मांडाकडे जात असते. तर पण जर तुम्ही हा दिवा समईमध्ये किंवा पंतीमध्ये लावणार असाल, आता हल्ली मार्केटमध्ये दगडाचे दिवे येतात, लोखंडाचे दिवे येतात, खास करून नवरात्रीमध्ये लावण्यासाठी. तर त्या दिव्यामध्ये जर तुम्ही हा ही वात लावणार असाल तर दिव्याची वात ही पूर्व किंवा उत्तर दिशेला आपल्याला करायची आहे आणि आपलं मुख हे पूर्व किंवा उत्तरेकडे येईल याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण उत्तर दिशा ही कुबेराची आणि माता लक्ष्मीची दिशा मानली जाते. त्यामुळे उत्तरेकडे वात केली तरीही चालेल, परंतु चुकून सुद्धा दिव्याच्या वातीची जी दिशा आहे तर ती आपल्याला दक्षिणेकडे कराय करायची नाही. कारण दक्षिणेकडे वात करून दिवा हा फक्त आपल्या पितरांच्या सेवेसाठी, तृप्तीसाठी लावला जातो किंवा जेव्हा आपण यमदीप दान करतो त्या त्यावेळी देखील दिव्याची वात जी असते, जी दिशा असते तर ती दक्षिणेकडे केली जाते. त्यामुळे दिव्याची वातीची दिशा ही उत्तर किंवा पूर्वच असावी. त्यानंतर दिवा लावून घ्यायचा. दिव्याची पंचोपचारे आपल्याला पूजा करून घ्यायची आहे.
यानंतर दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. तर कोणता मंत्र आहे बघा, तर ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते हा मंत्र आपल्याला दिवा प्रज्वलित केल्यानंतर म्हणायचा आहे. तर आता तुम्ही तेलाचा दिवा लावणार असाल तर तो कुठे ठेवावा किंवा तुपाचा दिवा लावणार असाल तर तो कुठे ठेवावा, म्हणजे देवांच्या कोणत्या बाजूला ठेवायचा आहे. आता तुमच्याकडे जर शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही म्हशीच्या तुपाचा दिवा देखील लावू शकता, पण त्या तुपामध्ये आपण जेव्हा ते तूप दिव्यामध्ये घालणार आहोत तर त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्यानंतर हा दिवा लावायचा आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर तुपाचा अखंड दिवा लावणार असाल तर आई भगवतीच्या उजव्या हाताकडून आपल्याला हा तुपाचा दिवा ठेवायचा आहे, म्हणजे आपल्या डाव्या हाताकडनं ठेवायचा आहे. आणि जर दिवा तेलाचा लावणार असाल तर आई भगवतीच्या डाव्या हाताकडून ठेवायचा आहे, म्हणजे आपल्या उजव्या हाताकडनं ठेवावा. दिवा एखाद्या वेळेस अचानकपणे विझला जाऊ शकतो, कारण आता तो दिवा नऊ दिवस तेवत असतो तर त्याला काजळ येते किंवा एखाद्या वेळेस फॅनची हवा लागू शकते तर तो विझू शकतो. त्यासाठी आपल्याला तर हा दिवा विझू नये म्हणून यावरती आपण काच ठेवतो, पण तरीही तो दिवा जो आहे तर तो एखाद्या वेळेस अचानकपणे विझला जातो, म्हणजे शांत होतो. तर दिवा विझू नये यासाठी आई भगवतीला प्रसन्न करून घेण्यासाठी तिला प्रिय असणारी अत्यंत महत्त्वाची दोन वस्तू आपल्याला टाकायच्या आहे. तर दिवा विझू नये म्हणून सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे दिव्यामध्ये टाकायची ती म्हणजे भीमसेनी कापुराची वडी टाकायची आहे आपल्याला. त्यानंतर आई भगवतीला प्रसन्न करून घेण्यासाठी पहिल्याच दिवशी आपण ह्या दोन वस्तू म्हणजे एक आपल्याला हिरवी वेलची, वेलची म्हणजे वेड वेलदोडा किंवा वेलची, जी हिरवी वेलची असते ती वेलची आपल्याला वेलची घेताना ती वेलची फुटलेली तुटलेली कुठेही किडलेली नसावी. वेलची आपल्याला अगदी छान हिरवीगार पाहून घ्यायची आहे आणि फूल असलेली एक लवंग आपल्याला टाकायची आहे. लवंग ही कुठेही तुटलेली फुटलेली नसावी. तर दुसरी वस्तू म्हणजे लवंग आपल्याला कुठेही तुटलेली फुटलेली आपल्याला घ्यायची नाही, तिला अगदी छान फूल असलेली लवंग आपल्याला या अशा दोन वस्तू आपल्याला दिव्यामध्ये टाकायच्या आहे. आणि या वस्तू टाकत असताना आपल्या मनातल्या मनात असं बोलायचं आहे की आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे आणि आई भगवतीला प्रार्थना करायची की पूजेच्या सांगतेसह माझ्या सर्व मनातील ज्या काही इच्छा आकांक्षा आहे तर त्या पूर्ण होऊ दे अशी मनामध्ये प्रार्थना करायची आहे. या दोन वस्तू दिव्यामध्ये टाकल्याने आई भगवती आपल्या घराकडे आकर्षित होईल आणि आपल्या घरामध्ये कायम सुख शांती समृद्धीची भरभराट होत जाईल. कारण अखंड दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये आई भगवतीचा कृपा आशीर्वाद हा कायम आपल्या कुटुंबावरती राहत असतो. या दोन वस्तू नऊ दिवस दिव्यामध्ये आपल्याला त्या तशाच ठेवायच्या आहे. आणि दशमीच्या दिवशी म्हणजे आपण दसऱ्याच्या दिवशी जेव्हा देवांना स्नान घालू, आई आई भगवती होमातून निघेल त्या दिवशी आपल्याला जो दिवा आपला शांत झाला तर त्या दोन वस्तू वेलची लवंग जर ती जर चांगली असेल तर ती आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि एखाद्या लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या तिजोरीमध्ये किंवा तुम्ही जर कोणता व्यवसाय करत असेल तर त्या व्यवसायाच्या ठिकाणी त्या लाल कपड्यामध्ये बांधून आपल्याला आई भगवतीचा आशीर्वाद म्हणून ठेवायचा आहे. आणि त्या वस्तू जर खराब जर झाल्या तर आपल्याला आपल्या घरामध्येच एखाद्या आपल्या घरामध्ये आता कुंडीमध्ये झाडे असतातच तर त्या कुंडीमध्ये तुम्हाला दाबून टाकायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला हा अखंड दिवा लावायचा आहे आणि या दोन वस्तू आवर्जून आपल्याला दिव्यामध्ये टाकायच्या आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.